Hello friends, welcome to my channel Let's Cook With Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनतीये इन्स्टंट इडली चटणी. चला तर मग पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इडलीसाठी 1 कप किंवा वाटीने बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा नसेल तर आपला जो नॉर्मल रवा असतो त्याला एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा. जितका रवा घेतला आहे तेवढाच 1 वाटी दही घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं पाणी ओतून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि रवा व्यवस्थित मिक्स झाल्यावर यावर झाकायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटांसाठी याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत पटकन आपली चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी 1 वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे, खिसून घेतलेलं आहे मी हे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा डाळे टाकायचे आहेत, थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाकायचे, मूठभर कोथिंबीर टाकते मी इथे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि गरजेनुसार पाणी ओतून याला वाटून घ्यायचं आहे. इडलीसोबतची चटणी थोडीशी पातळ असते तर आवडीनुसार यात थोडं पाणी ओतायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चटणीच्या फोडणीसाठी 1 चमचा तेल गरम करायचं, त्यात 1 छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की थोडेसे जिरे टाकायचे, सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आणि ही खमंग फोडणी पटकन आपल्या चटणीवर ओतून घ्यायची आहे. आपली चटणी तयार झाली आहे. याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात आणि इडली बनवून घेऊयात. रवा व्यवस्थित भिजलाय. हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे म्हणून यामध्ये थोडंसं पाणी ओतून याची कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करून घेऊयात. इडली बॅटरमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं इडली बॅटर तयार होतंय तोपर्यंत इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि इडली छान मऊ जाळीदार होण्यासाठी यामध्ये 1 चमचा खाण्याचा सोडा टाकायचा. बरोबर सोड्याच्या वर 2 चमचे लिंबाचा रस ओतून हे मिश्रण पटकन फेटून घ्यायचं आहे.
इडली बॅटर तयार झालेलं आहे. इडलीच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये थोडं थोडंसं पीठ ओतून घ्यायचं आहे. इडली स्टँड गरम पाण्यामध्ये ठेवून मध्यम आचेवर 10 मिनिटांसाठी आपल्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपल्या मऊ जाळीदार इन्स्टंट इडल्या इथे तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.